आज आमचं शास्त्र एकविसाव्या शतकात त्या शतकापेक्षा सुद्धा जास्त चांगल्या पद्धतीने माणसाचं जीवन घडवतंय, हे त्रिवार सत्य आहे. म्हणून मला कुठलाच प्रश्न विचारायची आवश्यकता वाटत नाही त्यांना शास्त्राबद्दलची. कारण आज आमच्या एकविसाव्या शतकातले प्रश्न काय आहे त्याचा मागोवा आपण घेतला पाहिजे. तेव्हा तो मुंबई हॉस्पिटल, राजीव गांधी जन्मला तेव्हा, हा दूरदर्शनला मी लेखी पुरावा दिलेला आहे दाभोळकरांच्या मुलाखतीत, लेखी कागद अगदी सर्टिफिकेट सहित दिलेले आहे. प्रभू होते नवशक्तीचे तेव्हा मुलाखत घ्यायला. मुंबई हॉस्पिटलमध्ये सात जण जन्माला आले, साती जणांची पत्रिका एक होती. साती जणांच्या पत्रिका आम्ही घेतल्या, त्या दिलेल्या आहे, मांडलेल्या आहे. जशी मी अंधश्रद्धेची पुस्तकं वाचतो तशी फक्त ज्योतिषाची पुस्तकं नाही, ज्योतिषातलं लिटरेचर वाचा आणि मग बोला मायाशी. सात पत्रिका, साती जणांच्या पत्रिका घेतल्या, साती लोक अल्पायुषी ठरले आणि साती लोक अधिकार योगावर होते, हे त्या ठिकाणी सिद्ध आहे. लेखी स्वरूपात वराहमिहिर ज्योतिष मुक्त विद्यापीठाकडे येऊन पाहावं आणि मग शास्त्राबद्दल बोला. पोपटवाल्या ज्योतिषांच्या नावाने आमच्या शास्त्राला टीका करू नका, एवढं माझं जाहीर आव्हान आहे या ठिकाणी.
तुमचं म्हणणं काय आहे की माणूस ज्या क्षणी जन्माला येतो त्या क्षणी तो ज्या स्थळी असतो त्या स्थळावरनं हा संपूर्ण विश्वाचा जो ग्रहगोलांचा नकाशा असतो त्यानुसार त्याची राशी ठरते आणि त्यानुसार त्याचं पुढचं भविष्य ठरतं. हाच मुद्दा ऑब्जेक्शनेबल आहे, ज्याला कोणताही आधार नाही, ज्याला कोणताही पुरावा नाही, आणि तरीही तुम्ही या पद्धतीचं शास्त्र घेऊन आमचं भविष्य सांगत असता. तुमचं भविष्य खरं निघतं म्हणजे नेमकं काय निघतं? मी तुम्हाला सगळ्यांना दोन दिवसात ज्योतिषी बनवतो. खरं म्हणजे दोन दिवसही नाही लागत, अर्ध्या दिवसात बनता. आजपासून तुम्ही भविष्य सांगायला सुरुवात करा आणि मोजायला सुरुवात करा. बाई गरोदर आहे विचारलं, आजकाल नाही तरी तपासण्या करायला बंदी आहे, मोठाल्या शिक्षा होतात. मुलगी का मुलगा? समजा माझ्याकडे एक हजार स्त्रिया आल्या आणि मी एक हजार स्त्रियांना सांगितलं की बाई तुला मुलगाच होणार. आता मला काही कळतं का? काही जाणता येतं का? तिला टिक्कम डोला ठेवून बाई तुला पोरगाच होणार. काय होतं? निसर्गाचा नियम आहे, बाईला एकतर मुलगा होतो नाहीतर मुलगी होते, दोनच पॉसिबिलिटी आहे, तिसरं काही होत नाही. त्यामुळे मी हजार स्त्रियांना जर सांगितलं बाई तुला मुलगा होणार, तर त्यातल्या पाचशे स्त्रियांबाबत हे बाकीत खरं ठरण्याची शक्यता आहे. त्या पाचशे स्त्रियांना मुलगा होतो. ज्या बाईला मुलगा होतो तिला पन्नास टक्के नाही होत, तिला शंभर टक्के मुलगा होतो.
त्यामुळे ती बोंब करत उठते, सांगत उठते, सगळ्यांना सांगते, श्यामशास्त्र्यांनी सांगितलं बरोबर निघालं, मला मुलगा होणार म्हणाले, बरोबर मुलगा झाला. या पद्धतीनं या पाचशे स्त्रिया पंचक्रोशीमध्ये एवढी ख्याती पसरवतात की पुढच्या पाच हजार स्त्रिया श्यामशास्त्रीकडे भविष्य विचारायला येतात. हा तुमच्या धंद्याचा पाया. ज्या पाचशे स्त्रियांना मुलगी होते, आता पाचशे स्त्रियांना मुलगी पण होऊ शकते. ज्या बाईला मुलगी होते ते म्हणते जाऊ दे, श्यामशास्त्र्याला काही कळत नाही, आपण रामशास्त्र्याकडे जाऊ, नाहीतरी या श्यामशास्त्र्याचं चुकतच, रामशास्त्री बरं आहे. ते सखूबाई म्हणाली होती ना, रामशास्त्री करेक्ट सांगतो. झालं. ज्या पाचशे स्त्रियांचं भविष्य चुकतंय त्या पाचशे स्त्रिया रामशास्त्र्याकडे, आणखी पामशास्त्र्याकडे, आणखी कोणत्या शास्त्र्याकडे जातात. हा नाही दुसरा ज्योतिषी, तिसरा ज्योतिषी, कारण लहानपणापासून त्या पद्धतीचा संस्कार झालेला असतो. मित्रांनो, याला म्हणतात लॉ ऑफ प्रॉबेबिलिटी, याला म्हणतात शक्य शक्यतेचा नियम, याला म्हणतात काकतालीय न्याय, कावळा बसायला आणि फांदी तुटायला.